परळीच्या नगरपालिकेच्या निवडणुकीवरून आता मतदान प्रक्रिया सुरू आहे. दिपक देशमुख हे म्हणाले की प्रशासन इथलं काम करत नाही आहे, CCTV कॅमेरे जे आहेत ते फिरवले गेलेत आणि त्यानंतर भैयाजी धर्माधिकारी यांच्याशी देखील संपर्क केला आहे, ते काय बोलतील. मात्र ते अगोदर माझ्यासोबत बोलण्यासाठी वैजनाथजी सोळंके आहेत. दीपक देशमुखांचा असा आरोप आहे की प्रशासन काम करत नाही आहे, जे 12 नंबरचं बूथ केंद्र आहे त्या ठिकाणचे कॅमेरे फिरवले गेलेत आणि त्यानंतर तुमची प्रतिक्रिया काय?
हे पहा, दिपक देशमुख हा विक्षिप्त माणूस आहे. त्याने कधीही कुठलाही उचलली जीभ लावली टाळूला. त्यांनी कधीही या ठिकाणी बोलत असताना त्याला शब्दाचा त्याच्यावर कधी त्याचा कंट्रोल नाही. त्याच्या तोंडात जे काही येईल असे ते अपशब्द नेहमी वापरत असतो आणि त्याला त्याचा पराभव दिसू लागलेला आहे. या ठिकाणी कुठंही तुतारीचा एकही उमेदवार त्याला निवडून येताना दिसत नाही. त्याला पराभव त्याच्या डोळ्यासमोर दिसतोय आणि ज्यावेळेस त्याच्यासमोर पराभव दिसतोय तेव्हा तो या ठिकाणी बेचैन झालेला आहे आणि बेचैन होऊन त्यांनी बेताल वक्तव्य ते या ठिकाणी करतोय. म्हणून त्याच्या त्या वक्तव्याकडे कुणीही लक्ष देऊ नये. या ठिकाणी परळीतील पोलीस यंत्रणा असेल, निवडणूक अधिकारीची जी काही यंत्रणा शासनाची असेल ती सक्षम पद्धतीनं काम करते. या ठिकाणी इथले नागरिक उघड्या डोळ्यांनी पाहतायत की कुठंही गर्दी होत नाही, गोंधळ होत नाही, शांततेमध्ये मतदान चालू आहे. कुणीही कोणासोबत साधा सिंगल वाद झालेला नाही. मात्र हा एकटाच प्रत्येक ठिकाणी जातोय आणि गर्दा गोंधळ करून कुठंतरी शांतता सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करतोय. म्हणून माझी प्रशासनाला विनंती आहे की दीपक देशमुखच्या सोबत एखादा पोलीस कर्मचारी ठेवावा, जेणेकरून त्याचा तो काय करतोय त्याच्या प्रत्येक कृतीवर बारीक लक्ष राहील. कारण तोच या ठिकाणी शांतता सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय. तो विक्षिप्त माणूस आहे, म्हणून प्रशासनानं याची गंभीर दखल घ्यायला पाहिजे. कारण या ठिकाणी त्याचं वागणं जे आहे, मी त्याला लहानपणापासून ओळखतो, मी त्याचा लहानपणापासूनचा मित्र आहे. त्यांनी अशा पद्धतीच्या अनेक विकृती कार्यक्रम त्यांनी या ठिकाणी केलेले आहेत. त्याचं परळीकरांना याचा अभ्यास आहे, याचं त्यांनी पाहिलेलं आहे की अनेकदा अनेक पद्धतीनं तो स्वतःच्या आईवर सध्या खालच्या पातळीत भाषा वापरतो. त्याला स्वतःच्या आईच्याबद्दल काय बोलतो त्याचं भान राहत नाही, तर त्या माणसाला इतरांचं काय घेणं देणं असेल. म्हणून अशा विक्षिप्त माणसाला जे काही बोलतोय, गोंधळ घालतोय, त्याच्यावर शासनानं उलट त्याच्यावर पाळत ठेवलं पाहिजे आणि पाळत ठेवून त्याला वेळीच जे काही या ठिकाणी परळीतलं वातावरण, शांततेचं वातावरण खराब करण्याचा प्रयत्न करतोय त्याला कुठंतरी थांबवलं पाहिजे, एवढीच माझी प्रशासनाला विनंती आहे.
काय मतदारांना काय आव्हान असणार आहे? मतदारांचा आत्ता सकाळच्या दरम्यान थोडा व्यवस्थित दिसतोय, मात्र दुपारनंतर वाढणार आहे, काय आव्हान असणार?
आज सकाळी तर मतदारांनी उत्स्फूर्त पद्धतीनं प्रतिसाद दिलेला आहे. शांततेनं मतदान चालू आहे. या ठिकाणी कुठल्याही मतदानामध्ये कुठल्याही मतदाराला या ठिकाणी स्वयंस्फूर्तीनं या ठिकाणी मतदार येतोय आणि दुपारच्या नंतरही जे काही मतदाराचे घरचे काही बाया महिला मंडळी कामं घरातले आटपून आता बाहेर पडतील आणि राहिलेलं मतदानही व्यवस्थित पद्धतीनं सुरळीत चालू होईल.
खासदार बजरंग सोनवणे ते देखील म्हणले होते की ज्या दिवशी मतदान प्रक्रिया सुरू आहे त्या दिवसभर मी इथं थांबवताना, मात्र ते कुठं दिसत नाही.
बजरंग बाप्पा सोनवणे थांबले काय किंवा नाही थांबले काय, या ठिकाणची मायबाप जनता त्यांच्या डोळ्यासमोर आहे. स्वतः मतदार या ठिकाणी उघड्या डोळ्याने पाहत आहेत. लोकशाही आहे, या ठिकाणची पोलीस यंत्रणा आहे, या ठिकाणी शासकीय यंत्रणा आहे, या ठिकाणी जे काही अधिकारी आहेत ते कुठलाही पाठीशी घालत नाहीत. आणि या ठिकाणी CCTV कॅमेरे लावलेले आहेत आणि बाहेरही वैयक्तिक काही लोकांचे कॅमेरे आहेत. त्या लोकांच्या वैयक्तिक कॅमेऱ्यामध्ये बी आपल्याला पाहता येईल की कार्यकर्ते बाहेर कशा पद्धतीने वागतायत, मधले अधिकारी कशा पद्धतीने वागतायत. कॅमेऱ्याच्या तर त्या चित्रणामध्ये अनेकदा हा सर्व प्रकार या ठिकाणी चित्रित होणार आहे. म्हणून या ठिकाणी कोण काय म्हणलं याच्याकडे लक्ष न देता प्रॅक्टिकली ग्राउंडवर काय व्हायला याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे.
ओके, धन्यवाद. हे होते वैजनाथजी सोळंके. दीपक देशमुख यांनी जे प्रशासनावरती आरोप केले होते त्यानंतर वैजनाथ सोळंके यांच्या आलेल्या प्रतिक्रिया, मात्र भैयाजी धर्माधिकारी हे काय बोलतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Surya media, Beed, Parli.